नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय ह्याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे बाजारभाव आणि शेतीविषयक योजना माहिती करून घेण्यासाठी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक.
तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे देऊळगाव राजा. जात आहे लोकल. आवक आली आहे 4588 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6300 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 6960 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले आहे 6775 रुपये. यापुढील बाजार समिती आहे बुलढाणा. जात आहे लोकल. आवक आली आहे 4588 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6300 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 6960 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 6775 रुपये. यापुढील बाजार समिती आहे वरोरा. जात आहे लोकल. आवक आली आहे 2111 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 6000, जास्तीत जास्त दर मिळाले आहे 6850 रुपये, सर्वसाधारण दर मिळाले 6600 रुपये. यापुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. जात आहे लोकल. आवक आली आहे 2111 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 6850 रुपये, सर्वसाधारण दर मिळाले 6600 रुपये. यापुढील बाजार समिती आहे वरोरा. जात आहे लोकल. आवक आली आहे 1169 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6400 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 6800 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 6600 रुपये.
तर हे होते आजचे कापसाचे महाराष्ट्रातील बाजारभाव. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रोजचे बाजारभाव आणि शेतीविषयक योजना बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय भाव मिळाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.